वाटत होती, परंतु मला असे वाटले की या चालीत साधेपणाचे वैशिष्ट्य आहे आणि खरोखरच या अभंगाने लोकप्रियतेचा उच्चांक गाठला आणि तो इतका की मद्रासीत त्यावेळची विख्यात गायिका वसंत कुमारी हिने आपला आवाज देऊन या गाण्याचे रूपांतर तामिळमध्ये केले आणि ते गाणं रेकॉर्ड केले. आणि मैत्रिणींनो, हा अभंग तामिळनाडूत देखील प्रसिद्ध झाला, परंतु तामिळनाडूत नव्हे तर संपूर्ण भारतभर देखील गाजला. आणि हाच अभंग गायला येत आहे आपलीच मैत्रीण म्हणजेच कार्तिकी.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा, कावान घे, कावान घे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांग पंढरी राया काय करूयासी, सांग पंढरी राया काय करूयासी. का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी, नये तुझे, नये तुझे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, कीर्तनी बैसता निद्रे नागविले. मन माझे गुंतले, मन माझे गुंतले, विषय सुख, विषय सुख. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. हरिदास गरजती, हरिनामाच्या कीर्ती हरिदास गरजती, हरिनामाच्या कीर्ती नये माझ्या चित्ती, नामा म्हणे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.